शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात, व्हॉट्सअपला मेसेज येतो, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलवरती माझ्या बरेच कमेंट्स येतात की सर एक्झॉटिक फ्रूटचे व्हिडिओ बनवा. तर आज 30 ऑगस्ट 2025ला आपण स्टार फ्रूट, लिची, अवॅकडो, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये आपल्याला सफेद जाम, रेड जाम याची माहिती घेणार आहोत. आता शेतकरी बंधू, जे पहिलंच आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत ती लिचीची रोपं आहेत, कलमी रोपं असतात. रोप लावल्यापासून आपल्याला हे 3 वर्षात उत्पादन चालू होतं. शेताच्या बांधावरती असेल किंवा बगीचा करायचा असेल तर 15 बाय 15वरती लागवड करा. आणि लिची ही कुठल्याही वातावरणात येत असल्यामुळं शेतकरी बंधूंनी लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षामध्ये फळधारणा चालू होते. रोपाची किंमत 250 रुपये आहे. बघू शकतो लिची 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये शेताच्या बांधावरती किंवा बगीच्यावरती लावताना 15 बाय 15वरती लावायचे. त्याचबरोबर आपण रेड जाम, ज्याला वॉटर ॲपल म्हणतो, तर अशा प्रकारचे हे रेड जाम जे आहे 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. 200 रुपयाला रोप बसतं आपल्याला वॉटर ॲपल. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत एक्झॉटिक फ्रूटमध्ये आपल्याला सर्व रोपं मिळत असतात. सफेद जाम, रेड जाम यामध्ये 2 प्रकार असतात, एक पांढऱ्या कलरमध्ये, दुसरं लाल कलरमध्ये. एक्झॉटिक फ्रूटनंतर आपण रॅम्बुटानमध्ये पण आपल्याकडे रोपं मिळत असतात. अशा प्रकारची रॅम्बुटानची रोपं आहेत. त्याचबरोबर केरळमधील मलयन ॲपल, ते जे आता जे आपण बघतोय ते मलयन ॲपल आहे. 2 वर्षाची रोपं आहेत, लाल कलरमध्ये फळं येतात. आपल्याला रोप लावल्यापासून 2च वर्षात फळधारणा चालू होते चांगली. त्याचबरोबर जे आपण बंपर म्हणजे ज्याचा आपण वापर दैनंदिन जीवनामध्ये सरबत बनवण्यासाठी केला जातो. फळाची साईज 1 किलो येते. असं हे 2 वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. बघू शकतोय बंपरचं रोप, ज्याचा आपण लोणच्यासाठी वापर करू शकतो, लिंबू सरबतसाठी करू शकतो. जे रसवंती गाड्या असतात, सरबतच्या गाड्या असतात, त्या ठिकाणी बंपर हा वापरला जातो. त्याचबरोबर आपल्याकडं संत्री, मोसंबी, रामफळ, सीताफळ ही सर्व रोपं. त्यानंतर नोनी म्हणून जे मेडिसिन प्लांट वापरला जातो, ही नोनीची अशा प्रकारची रोपं आहेत. कोकणातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळं आपल्याकडे सर्व प्रकारची लहान रोपापासून तयार झाडं मिळत असतात. त्यानंतर जे आपल्याकडे ॲपल बोर मिळतात, लहान साईज असेल, त्याचबरोबर मोठी साईज जी म्हणतो आपण, ज्याला फ्लावरिंग आलेलं आहे, 2 वर्षाचं रोप जे आता पूर्ण फ्लावरिंगमध्ये बघू शकतो, 3 किलोच्या बॅगमध्ये लावले की लगेच उत्पादन चालू. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं आहेत. लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण 1 वर्षाचं पण रोप बघतोय.
त्यानंतर आपल्याला जो नीरफणस भाजीसाठी लावला जातो, नीरफणस म्हटलं तर हा बाजारमध्ये गोवा असेल, दिल्ली मार्केट असेल किंवा मोठमोठे हॉटेल असतील, जिथं शाकाहारी लोकांसाठी ज्या फणसापासून गरे तळले जातात, तो नीरफणस हा कुठेही कुठल्याही वातावरणात येत असल्यामुळं आणि 1 किलोपर्यंत फळ होतं, 200 रुपये किलोनं जागेवरती विकला जातो. तर अशा प्रकारचा नीरफणसाची रोपं मिळतात. त्याचबरोबर मोसंबी असेल, ज्याला फळं लागलेले आहेत, अशी मोसंबी 2 वर्षाची कलमी रोपं रंगपुरी खुंटावरील, जे आपण स्वतः बांधलेली कलमं आहेत. त्याचबरोबर थाई सफेद जांभळ, अशा प्रकारची ही सर्व रोपं आपल्याकडं, लक्ष्मण फळ, हनुमान फळ ही रोपं मिळतात आपल्याकडं. मागाल ते रोप 35 एकरात नर्सरी, स्वतः बांधलेली कलमं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, त्यांनी कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ शेती असेल, त्याचबरोबर आवळा, लिंबू अशी झाडं लावायची आहेत. जांभळ, PKM, Thai चिंच बघू शकतो आपण. अशा प्रकारची ही मोसंबीची रोपं 2 वर्षाची. त्यानंतर कापा फणस जो आपण सर्व शेताच्या बांधावरती, त्याचबरोबर एक फळबाग म्हणून फणसाची आपण कापा फणस अशी लागवड करू शकतो. बाजारभाव चांगला आहे. दैनंदिन जीवनामध्ये फळबागेला चांगले दिवस असल्यामुळं शेतकरी बंधूंना हे उत्पादनाचं लाँग लाईफ 50 वर्षापर्यंत उत्पादनाचं पीक आहे. संत्री, मोसंबी, थाई PKM चिंच असेल 2 वर्षाची रोपं, अशा प्रकारची रोपं असतात 2 वर्षाची. त्याचनंतर आवळा, नरेंद्र 4, नरेंद्र 7 ह्या दोन्ही जाती लिंबूसारखी साईज होते, ही सर्व रोपं मिळतात. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण लाईक केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण संत्री, मोसंबी, त्याचबरोबर एक्झॉटिक फ्रूटमध्ये स्टार फ्रूट आता ते आत्ता मी तुम्हाला जस्ट दाखवणार आहे. बघू शकतो एक कापा फणस, PKM, Thai चिंच, चिक्कू, कालीपत्ती अशी ही सर्व जो प्लॉट आहे हा 2 वर्षे रोपांचा आहे. आपल्याकडं 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षापर्यंत प्रत्येक साईजनुसार रोपं मिळत असतात. एक्झॉटिक फ्रूटमध्ये आता आपण पोचतो आहे स्टार फ्रूटच्या झाडाजवळ, ज्याला स्टार फ्रूट म्हणजे एक्झॉटिकमध्ये जे मॉलला आपण घेतो, मॉलला आपल्याला 350 ते 400 रुपये किलो दरानं जे स्टार फ्रूट आपण घेत असतो, तर अशा प्रकारची ही 2 वर्षाची रोपं येतात. 250 रुपये रोपाची किंमत आहे स्टार फ्रूटची. केळासारखं फळ येतं, जे कट केल्यानंतर स्लाईस तयार होतात, त्याला चांदीसारखा आकार येतो, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी ही जीवनसत्व आपल्याला मिळत असतात. स्टार फ्रूटनंतर आपण सफेद जाम, रेड जाम तर पाहिलेलंच आहे एक्झॉटिक फ्रूटमध्ये.
त्याचबरोबर आपल्याकडं अवॅकडोही मिळतं, जे आपण लोकमंगल बँक, लोकमंगल संस्था सोलापूर, तिथं मोहोळ कुरुलकामती ह्या भागामध्ये आपण माने मॅडम म्हणून आहेत, त्यांना दिलेले आहेत. फळधारणा चालू झालेली आहे. तर असे आपल्याकडं पेर, लिची, अवॅकडो, स्टार फ्रूट, त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जे व्हिडिओमध्ये मी नोनीनंतर मिरॅकल फ्रूट, एक्झॉटिक फ्रूटमधलं ही सर्व अशी रोपं आपल्याला मिळत असतात. मिरॅकल फ्रूट लावल्यानंतर अगदी आपल्याला 2 वर्षात चालू होते. बुकिंगनंतर अशी सर्वच रोपं आपल्याला घरपोच मिळत असतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. जर आपण फळबाग लागवड केली तर फळबाग योजनेलाही अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ज्या योजना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी राबवल्या जातात आणि ज्याचं आपल्याला फळबाग योजनेला अनुदानही घेता येतं. मग त्यामध्ये बुटके लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, जे लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा, शाळेसाठी पण चालतात, खोबऱ्यासाठी पण. त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.